कधी तुमच्यासोबत असं झालंय का की विदाऊट एनी प्लॅन एखादा दिवस अनफॉरगेटेबल होऊन जातो? आज आमच्यासोबत असंच काही झालं होतं. क्लास सुटल्यावर अचानक पियुषचा फोन येतो की आपल्याला आज बाहेर जायचंय आणि धुळे चित्रकथाच्या चौथ्या एपिसोडमध्ये आज आपण जातोय लळिंगच्या लांडोर बंगला येथे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 3 दिवस मुक्कामी होते. आपलं पहिलं डेस्टिनेशन होतं गौरवभाईच्या स्टुडिओवर, जिथे सगळे जमले होते. आजचं वातावरण खूप भारी झालं होतं आणि आम्ही निघालो होतो आपल्या लोकेशनकडे. लांडोर बंगला हे ठिकाण लळिंग किल्ल्याच्या थोडे पुढे गेल्यावरच आहे. तुम्ही इथे येत असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहित असणे गरजेचे आहे की मध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला पर पर्सन 20 रुपये एंट्री फी आहे. बाबासाहेबांचे निवासस्थान थोडे लांबूनच बघावं लागते, कारण परवानगीशिवाय मध्ये एंट्री नाहीये, म्हणून आम्ही मागच्या साईडला चालले जातो. इथे छोटे छोटे वॉटरफॉल पण आहेत, पण ते अजून आम्हाला दिसले नाहीत. कदाचित पावसानंतर ते चालू व्हावे. तरी इथलं वातावरण खूप भारी होतं. आजच्या या दिवशी खूप मजा आली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.
ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात, कैसे हो तुझसे बात, तेरी याद सतावे रे.